संगमेश्वर तालुक्याचे दोन सुपरस्टार बंधू यांचं देखील आगमन झालंय. जोगळे बंधू यांचं देखील सहर्ष स्वागत. त्यांचा देखील खेळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. मुंबई असेल, त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर गोवा असेल, कोकण असेल, त्या परिसरामध्ये ज्या बंधूंचा बोलबाला पाहायला भेटतो तेच दोन बंधू जोगळे बंधू यांचं देखील कमिटीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. महेश जोगळे, संदेश जोगळे, एक दोन स्टार खेळाडू. 20 धावा फलकावरती लागल्या जात आहेत. लढावं लागेल या मॅच मध्ये. लढण्याची जर शक्ती संपली असेल तर ऊर्जेचं प्रेरणा स्रोत म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा चेहरा आठवा. नक्कीच लढण्याची प्रेरणा ही नक्कीच येऊन जाईल आपल्या मनामध्ये. लढावं लागेल, कारण का इतिहास आपल्याला रचायचा आहे, तर त्यासाठी उर्वरित.